दोन हजार पस्तीस, पाच हजार दोनशे दहा, सात हजार दहा, नऊ हजार या संख्यांपैकी कोणत्या संख्येतील अंकांची बेरीज सर्वाधिक आहे? बघा, संख्यातील अंकांची बेरीज करायची आहे म्हणजे काय, तर या दोन हजार पस्तीस मध्ये जे अंक आहेत म्हणजे कोणते, दोन अधिक शून्य अधिक तीन अधिक पाच यांची बेरीज किती, पाच आणि तीन आठ, नऊ, दहा. तर इथं बघा पुढचा अंक आहे पाच हजार दोनशे दहा. यामध्ये आपण बघा पाच आणि दोन सात, सात आणि एक आठ, म्हणजे त्यांची बेरीज किती येणार आहे आठ. पुढचं बघा सात हजार दहा, यामध्ये सात आणि एक यांची बेरीज किती येणार आहे पुन्हा आठ. आणि नऊ हजार या सर या संख्येतील सर्व अंकांची बेरीज किती येणार आहे नऊ.